आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गरसुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. गडकरी फॅमिली रेस्टॉरंट, तळेगाव, नांदूर शिंगोटे रोड. यायला विसरू नका.
आज आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार मान्य श्री अमोलभाऊ खताळ यांनी भोजापूर धरणाच्या पूरचाऱ्यांचा आणि बंधाऱ्यांची पाहणी केली. पहिली गोष्ट आहे की मागच्या 40 वर्षामध्ये पहिल्यांदा आपला असा आमदार आहे की ज्याने भोजापूर भरल्यानंतर तिथं जाऊन पूजा घातलेली आहे. सर्वप्रथम अमोल भाऊंचे मी आभार व्यक्त करतो आणि येत्या काळामध्ये निमोनमध्ये जे आता कामं झालेली आहेत, जलयुक्त शिवार 2.0 मधून अमोल भाऊंच्या माध्यमातून ती कामं मंजूर झाली होती. जवळजवळ 1 कोटी 80 लाख रुपयाची कामं होती. त्यातून 26 बंधाऱ्यांचं खोलीकरण आमच्या गावासाठी आलं होतं. त्यातले 20 ते 21 बंधाऱ्यांचं काम खोलीकरणाचं पूर्ण झालंय. 5-6 अपूर्ण आहेत. त्याचा पावसाअभावी किंवा पाणी आल्यामुळं ती कामं पुढच्या वर्षामध्ये होतील. परंतु त्याचा भाग एक सगळ्यात प्रथम आमच्या गावाला अमोल भाऊंनी पहिली प्राथमिकता दिली आणि निमोन गावासाठी पाणी सोडलं, त्याबद्दल भाऊंचे मी खूप खूप आभार व्यक्त करतो निमोन आणि निमोन पंचक्रोशीच्या वतीनं. आणि येत्या पुढच्या काळामध्ये येणाऱ्या तिगाव माथ्यापर्यंत पाणी कसं पुढे जाईल यासाठी अमोल भाऊ आणि आम्ही अमोल भाऊंचे सहकारी त्यासाठी कटिबद्ध राहू असे आपण आश्वस्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.